या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, भारताने पाकव्याप्त काश्मीर आणि पाकमध्ये ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत हवाई हल्ला केलेला आहे. Air Strike या घडीची सगळ्यात मोठी बातमी, भारताकरता सगळ्यात मोठी आणि अभिमानाची बातमी. पहलगाम हल्ल्याचं उत्तर दिलंय आणि ते उत्तर एअर स्ट्राईकने दिलंय. नऊ ठिकाणी हल्ला करण्यात आलेला आहे. पाकमध्ये आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये नऊ ठिकाणी हल्ला झालेला आहे. भारतानं दीडच्या दरम्यान हा एअर स्ट्राईक केलेला आहे. नऊ ठिकाणी हा एअर स्ट्राईक केलाय आणि भारतानं बदला घेतलेला आहे. भारतानं अत्यंत जबाबदारीनं हल्ला केलेला आहे. दहशतवाद्यांचे जे तळ होते तेच उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, भारताकरता ऊर अभिमानानं उंचावण्याची बातमी, भारतानं आपल्या पहलगाम हल्ल्याचा बदला घेतलेला आहे. तमाम तेरा कोटी जनतेची ही इच्छा होती की युद्ध झालं पाहिजे, पण युद्धाच्या ऐवजी जबाबदारीनं उत्तर पाकिस्तानला दिलाय भारतानं आणि नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक केलेला आहे. नऊ ठिकाणी म्हणजेच पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाच ठिकाणी आणि पाकिस्तानमध्ये चार ठिकाणी हा हल्ला झालेला आहे, हा एअर स्ट्राईक झालेला आहे आणि तेही भारताच्या भूमीतून हा हल्ला करण्यात आलेला आहे. पाकिस्तानवर हा जो एअर स्ट्राईक करण्यात आलाय तो भारताच्या भूमीतून करण्यात आलेला आहे. एअरफोर्स आणि आर्मी या दोघांनी मिळून, म्हणजे सैन्य दल आणि एअरफोर्स या दोघांनी मिळून ही संयुक्तपणे कारवाई केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः या कारवाईवर लक्ष ठेवून होते. कुणाला कळण्याच्या आत आपण सगळेजण, विरोधक सगळेजण म्हणत होते की का उत्तर अजून दिलं जात नाहीये, पहलगाम हल्ल्याला पंधरा दिवस झालेले तरी का उत्तर दिलं जात नाहीये. तर आता हे घ्या उत्तर. नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे. पाकिस्तानच्या चार ठिकाणी म्हणजे पाकिस्तानामध्ये चार ठिकाणी आणि पीओके मध्ये पाच ठिकाणी हल्ला करण्यात आलेला आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी, भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांची नऊ ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. भारतीय सैन्यानं operation sindoor अंतर्गत ही कारवाई केली आहे. operation sindoor रात्री दीड वाजता भारतानं केलं आणि ज्या माता भगिनींचं कुंकू पुसण्याचं काम दहशतवाद्यांनी केलं होतं त्याला सडेतोड उत्तर देण्यात आलेलं आहे आणि फक्त दहशतवाद्यांचे तळ भारतानं उद्ध्वस्त केले आहेत, जेणेकरून भारत हा जबाबदार देश आहे हे सगळ्या जगाला कळावं आणि त्यामुळे नऊ ठिकाणी हल्ले करण्यात आलेले आहेत, एअर स्ट्राईक करण्यात आलेले आहेत. आपण फक्त दहशतवाद्यांनी जे हल्ले केले त्याचा बदला घेतलेला आहे आणि अत्यंत महत्त्वाची ही या घडीची बातमी. भारतीय सैन्यानं operation sindoor अंतर्गत ही कारवाई केली. भारताकडून पाकव्याप्त काश्मीर आणि काश्मीरमधले तळ उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. हे तळ दहशतवाद्यांचे तळ आहेत, जिथे हा हल्ला रचला गेला, या हल्ल्याचा कट रचला गेला, जिथे दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिलं गेलं, अशा सगळ्या ठिकाणांना निवडून निवडून शोधून शोधून उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. भारत सरकारनं आपल्या निवेदनात असं म्हटलंय की या कारवाईत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या तळांना लक्ष्य करण्यात आलंय. याच ठिकाणावरून भारतावर दहशतवादी हल्ल्यांचा कट रचला गेला, दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिलं गेलं आणि त्यानंतर दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिल्यावर त्या लोकांना म्हणजे त्या दहशतवाद्यांना लपवून ठेवण्याचं काम सुद्धा या तळांनी केलेलं आहे आणि तेच तळ, तीच नऊ ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत, बेचिराख करण्यात आलेली आहेत. पाकव्याप्त काश्मीरमधल्या पाच ठिकाणी आणि पाकिस्तानमधल्या चार ठिकाणी Air Strike करण्यात आलंय आणि भारताच्या भूमीतून आपण सीमा न ओलांडता हे Air Strike केलेलं आहे. आज तमाम भारतीयांना अभिवा अभिमान वाटेल अशी गोष्ट घडलेली आहे. भारतानं Air Strike केलेला आहे, पाकिस्तानला सडेतोड उत्तर. आणि नाव काय? operation sindoor. operation sindoor म्हणजे पहलगाम हल्ल्याचा सडेतोड उत्तर, सडेतोड जबाब. आज आपल्या बाजूने, भारताच्या बाजूने अनेक म्हणजे बहुतांश देश भारताच्या बाजूने आहेत. जो काही हल्ला निशस्त्र पर्यटकांवर करण्यात आला, सव्वीस जणांचा जीव घेण्यात आला, त्याचं उत्तर आज भारतानं दिलेलं आहे पाकिस्तानला. पाकिस्तान जर दहशतवाद्यांना अशाच प्रकारे जर वाचवणार असेल तर त्याचं उत्तर पाकिस्तानला सुद्धा मोजावं लागेल, त्याचा परिणाम पाकिस्तानला सुद्धा मोजावा लागेल. भारतानं नऊ ठिकाणी Air Strike केलाय. रात्री दीड पावणे दोनच्या दरम्यान हे Air Strike करण्यात आलं. म्हणजे खरं तर भारत मॉकड्रिलसाठी तयारी करत होता. आज सात मेचा दिवस आहे. आज दोनशे चव्वेचाळीस देशभरातल्या ठिकाणी मॉकड्रिल होणार होता, पण त्याच्या आधीच भारतानं पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलेलं आहे. दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही, दहशतवादाला उत्तर हे अशाच प्रकारच्या Air Strike दिलं जाईल, असा एकदम क्लिअर संदेश भारतानं दिलेला आहे. आणि भारत अत्यंत जबाबदार देश आहे. भारतानं हे जे Air Strike केलं ते फक्त दहशतवादी तळांना उद्ध्वस्त केलेलं आहे. दहशतवादी तळ शोधून शोधून त्याचे सगळे रिपोर्ट्स घेऊन एवढे दिवस जे लागले असं विचारलं जात आहे, ते एवढे दिवस याच करता लागले की त्याकरता प्लॅनिंग करावं लागलं आणि बरोबर दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आलेत. भारतानं operation sindoor पार पाडलं. एका बाजूला देश मॉकड्रिलची तयारी करत होता आणि दुसरीकडे मात्र रात्री दीड पावणे दोन नंतर फोन खणखणायला लागले, कारण एक आनंदाची बातमी आलेली होती. ही बातमी होती भारताचा ऊर अभिमानानं उंचावेल अशी, आणि ती बातमी आहे ऑपरेशन सिंदूरची. भारतानं Air Strike केलेला आहे, दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेले आहेत, नऊ तळ उद्ध्वस्त करण्यात आले, ज्यामध्ये अशी माहिती मिळते, अत्यंत महत्वाची माहिती अशी समोर येते, ती म्हणजे पाकवा पाकव्याप्त काश्मीरमधली पाच ठिकाणं आणि पाकिस्तानमधली चार ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली आहे. हे दहशतवादी तळ होते जे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. जे निवडून निवडून ज्या ठिकाणी ट्रेनिंग दहशतवादी ना देण्यात आलं ते ट्रेनिंग कॅम्प्स उद्ध्वस्त करण्यात आलेले, दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. अर्थात पाकिस्तान आता कांगावा करेलच की पाकमध्ये Air Strike झालं नाही, मात्र आणि तशा स्वरूपाची प्रतिक्रिया सुद्धा आलेली आहे. पण पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानातले चार तळ असे मिळून नऊ ठिकाणी दहशतवादी हल्ले करण्यात आलेले आहेत अशी माहिती मिळते आहे. Air Strike करण्यात आलेले आहे. अत्यंत आत्ताच्या पातळीवरची, आत्ताच्या स्तरावरची अत्याधुनिक अशी यंत्रणा वापरून, अत्याधुनिक असे मिसाईल्स वापरून, हॅमर वापरून हा हल्ला करण्यात आलेला आहे अशी माहिती मिळते आहे. सगळ्यात आधी जी पोस्ट पडली ती आर्मीकडून पोस्ट पडली आणि ती पोस्ट अशी होती की operation sindoor पार पडला. नऊ ठिकाणी हल्ला करण्यात आलाय, नऊ ठिकाणं दहशतवाद्यांची उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. अत्यंत मोठी बातमी आहे. आपण बघतोय, आपण या घडीची महत्त्वाची बातमी बघतोय. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी सुद्धा आपण बोलूया. या घडीची महत्त्वाची बातमी आहे. ऑपरेशन सिंदूरचं लाईव्ह मॉनिटरिंग पंतप्रधान नरेंद्र मोदी करत होते. पंतप्रधान कार्यालयातून हे ऑपरेशन सिंदूरचं लाईव्ह मॉनिटरिंग सुरू होतं. आमचे प्रतिनिधी प्रशांत यांच्याशी बोलूया. प्रशांत, या घडीची मोठी बातमी, दीड वाजता Air Strike केलं, उत्तर देण्यात आलं दहशतवाद्यांना, सडेतोड उत्तर भारताकडून.
बरोबर, अत्यंत महत्वाची घडामोड आहे आणि ज्या पद्धतीनं घडामोड पाहायला मिळाली आहे, रात्री उशिरा दीड वाजता भारत सरकारच्या वतीनं Air Strike करण्यात आली. हे संपूर्ण जे ऑपरेशन आहे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार एन एस अजित डोवाल जे आहे त्यांच्या नेतृत्वात पार पडलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं क्षेपणास्त्र वापरलं गेलं नाही या पूर्ण याच्यामध्ये. ऑपरेशन सिंदूरमध्ये जे ज्या पद्धतीने माहिती मिळालेली आहे की पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता त्या हल्ल्याचा संपूर्णपणे बदला घेण्यात आला आणि यामध्ये संपूर्ण गुप्तचर यंत्रणा वापरल्या गेल्याची माहिती पुढे आलेली आहे. सोबतच ज्या पद्धतीने माहिती मिळते की खास करून जे लक्ष्य करण्यात आलेले आहे ते पाकिस्तानमधले विविध असे संरक्षण दलाचे जे स्थानं आहेत त्यांना लक्ष्य करण्यात आलं. सोबतच ज्या पद्धतीने माहिती मिळते दहशतवादी जे ठिकाण आहे तिथे देखील मोठे हल्ले करण्यात आले आणि ज्या पद्धतीनं या संपूर्ण हल्ल्याचा निर्णय जो अजित डोवाल यांनी घेतल्याची माहिती पुढे आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये अजित डोवाल यांनी हा यांच्या नेतृत्वात हा हल्ला झाला आहे. त्यांचे ते कॅप्टन होते या संपूर्ण मोहिमेचे असं म्हणावं लागेल. आणि जेव्हा काम संपलं त्यानंतर जेव्हा हल्ले पूर्ण झाले त्यानंतर पंतप्रधानांनी या संदर्भातली माहिती N N S A Ajit Doval यांनी दिली आणि सोबतच ही संपूर्ण जी प्रक्रिया आहे ही छोट्या छोट्या ग्रुपमध्ये पार पाडून प्रकारे हल्ला करण्यात आल्याची माहिती पुढे आलेली आहे.
नक्की.
सुवर्णा.
नक्की, धन्यवाद प्रशांत माहिती दिल्याबद्दल. पंतप्रधान कार्यालयातून operation sindoorचं live मॉनिटरिंग होत होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल उपस्थित होते. सीडीएस लेफ्टनंट जनरल अनिल चौहान, वायुदल प्रमुख अमरप्रीत सिंग हे देखील उपस्थित होते.